Karmala भाजपाचे शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला असून यामध्ये ते गंभीर जखमी झालेले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की करमाळा येथील कमलाई बायपास चौकात जगदीश अग्रवाल हे आपल्या हॉटेलमध्ये बसले असता अचानक 7 ते 8 जणांनी येऊन त्यांच्यावर हल्ला चढवला. काठे, दांडके तसेच कोयता यांनी ही मारहाण सुरू केली. प्रतिकार करता करता जगदीश अग्रवाल हे गंभीर जखमी झाले. त्यानंतर मात्र आरोपींनी तिथून पोबारा केला. याबाबत अधिक माहिती घेतली असता करमाळा शहरामध्ये 2 ते 3 दिवसांपूर्वी दोन गटांमध्ये हाणामारी झाली होती. त्याचे पर्यवसन सामाजिक वादात होऊ नये म्हणून करमाळ्यातील सामाजिक कार्यकर्ते तसेच काही पुढारी यांनी एकत्रित बसून सामोपचाराने हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये एका गटाकडून आलेल्या देवा कोकाटे, राहणार सराटी इंदापूर नामक व्यक्तीशी जगदीश अग्रवाल यांची बाचाबाची झाली होती. त्याचाच राग मनात ठेवून देवा कोकाटे याने आपल्या साथीदारांसह आपल्यावर हल्ला केल्याचे जगदीश अग्रवाल यांनी सांगितले. या घटनेनंतर करमाळामध्ये एकच चर्चा सुरू झाली होती. तसेच आज करमाळ्यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचे विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने दौरे असल्याने त्यांनी देखील शहरात असल्याने त्यांनी भाजपाचे शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. अशा गुंडगिरी प्रवृत्तीचे हल्ले भाजपा कदापिही खपवून घेणार नसून आरोपींवर योग्य ती कारवाई करमाळा पोलीस प्रशासन करेल असा आपल्याला विश्वास असल्याचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी सांगितले.
6-7 जण होते. मी दुकानात बसल्यावर त्यांनी येऊन मला मारलं, जीव मारण्याचा प्रयत्न केला. मागच्या आठवड्यात 2-3 दिवसापूर्वी भांडणं झालं, त्याचा राग डोक्यात धरून त्यांनी सगळ्यांनी मिळून मला मारण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात वाचलो मी.
काय नेमकं कशा पद्धतीने कशा कशाने मारहाण करण्यात आली?
कोयता आणि दांडके घेऊन आले.
किती जण त्याच्यामध्ये?
6-7 जण अंदाजे होते.
काय त्यांचे नाव वगैरे आपल्याला काय?
एक जण ओळखीचा आहे, तीन सांगितले, 3-4 ओळखीचे होते, त्यांची नाव सांगितले ते सगळ्यांना.
याबाबत काय पोलिसांकडे गुन्हा वगैरे दाखल?
प्रोसिजर चालू आहे.
मागणी काय असणार आहे?
ते येऊन आता त्यांनी मला जर मारहाण नाही केली असेल त्याच्या कुठं.
नाही, प्रकरण हे जरी दाखवत असतील की संघाच्या आम्ही कार्यकर्ते आहेत किंवा गोवंशाची हत्या आम्ही रोखतोय वगैरे असा विषय, पण याच्यामधली खरी माहिती घेतली असता काही लोक दहशतवादी प्रवृत्तीची लोक आहेत, काही इंदापूर तालुक्यामधून येऊन इथं करमाळ्यामध्ये दहशत निर्माण करण्याकरता आणि वर्चस्व प्रस्थापित करण्याकरता त्यांनी हा भ्याड हल्ला भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष यांच्यावर केला.
यामध्ये काय आरोपी निष्पन्न झालेत का दादा? पोलिसांशी काय चर्चा झाली?
पोलिसांशी चर्चा झाली. पोलिसांनी योग्य वेळी त्यांना प्रमुख त्यातले 8-10 लोक होते, त्यातले 4 लोकांना त्यांनी अरेस्ट केले अशी माहिती मिळालेली.
याच्यातील मुख्य जो आरोपी आहे देवा कोकाटे, हा देखील देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर देखील त्याचे फोटो आहेत वगैरे अशी चर्चा जी आहे सध्या ते.
कसं आहे, नाव देवा असलं तर उपयोग होतो ना, काम पण देवासारखं पाहिजे. आणि कसं असतं, देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, अनेक लोक त्यांच्यावर फोटो काढत असतात. याचा अर्थ असा नाही की ते प्रत्येकाला राज्याचे मुख्यमंत्री ओळखतात म्हणून.
आता एकीकडे आपण पाहतो की दादा भाजपच्या करमाळ्यामध्ये इन्कमिंग सुरू आहे.
हो.
तुमचं जास्त करून करमाळा तालुक्यावरती विशेष लक्ष राहिलेलं आहे. आता प्रवेश झाले त्यावेळेस देखील करमाळ्याच्या नगरपालिका निवडणुका असतील, जिल्हा परिषद, त्यावेळेस तुम्ही ठाण मांडून या ठिकाणी राहणार आहे असं देखील त्यावेळेस सांगितलं होतं. नेमकं काय भूमिका असणार आहे?
नाही, आता ही निवडणूक शेवटी कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ये खालून ये. आणि ही निवडणूक येणारी निवडणूक ही कार्यकर्त्यांना शक्ती देण्याकरता आम्हाला सर्व आम्ही पणाला लावणार आहे. आणि निश्चितपणे मला खात्री जोळसरे, मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टी त्याचं वर्चस्व पुन्हा या ठिकाणी प्रस्थापित करेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टी तुम्हाला विजय होताना दिसेल. नगरपालिका या ठिकाणी बरेच प्रस्थापित लोक या ठिकाणी आलेत. माझ्या शेजारी असणारे आदरणीय देवी साहेब आलेत आणि आम्हाला आता सर्व योग्य या ठिकाणचं व्यवस्थापन झालेलं आहे. त्या आदरणीय ताई भाजपमध्ये पूर्वीच आलेले आहेत. आम्हाला खात्री आहे की आता करमाळ्याच्या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टी का आपला झेंडा लावेल.
अजून 2-3 करमाळ्यातील मोठे प्रवेश आहेत असं पालकमंत्री यांनी वक्तव्य केलं होतं. नेमकं कोण संपर्कात आहे दादा, काय सांगाल का?
वेट अँड वॉच, थोडंसं थांबलेलं चांगलं. आत्ताच पिक्चरचा एंड सांगल्यानंतर मजा येत नाही पिक्चर बघायला. ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
या हल्ल्यामध्ये आपण काय पोलिसांना सूचना दिल्यात का या संदर्भात?
नाही, याच्यामध्ये सूचना देण्यापेक्षा पोलिसांनी त्यांचं कर्तव्य योग्य पद्धतीने बजावलेलं आहे आणि त्यांनी मोडस ऑफ ऑपरेंडीज, इतर काही गुन्हे आहेत इतर ठिकाणी त्यांचे तपासायचं चाललेलं आहे. आणि मला खात्री आहे की पोलीस प्रशासन या ठिकाणी या हल्ल्याच्या योग्य खबरदारीचा उपाय करेल आणि त्यांना.